मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पंतप्रधान Narendra Modi गुढीपाडव्याच्या निमित्ताने नागपूरला आले होते. नागपूरच्या संघाच्या मुख्यालयाला त्यांनी भेटसुद्धा दिली आहे. आणि मग त्या भेटीच्या मागे काय कारण असावं, मोहन भागवत आणि त्यांच्यात जी बंद दाराआड एक चर्चा झाली आहे त्या कोणकोणत्या मुद्द्यांवर या दोघां नेत्यांमध्ये काय चर्चा झाली असावी याविषयीचं एक विश्लेषण वेगवेगळ्या पत्रकांद्वारे केलं जातं आहे. आणि मग ही भेट खरंच विशेष आहे, कारण एकतर पहिल्या दोन टर्ममध्ये म्हणजे मागच्या दहा वर्षांमध्ये Narendra Modi ंनी एकदाही संघाच्या मुख्यालयाला भेट दिली नाही किंवा तशी गरज त्यांना भासली नाही. आणि अचानकपणे बहुमत गेल्यावर आणि मग निवडणुकीदरम्यान जे पी नड्डांनी जे एक वक्तव्य केलेलं होतं की बी जे पीला आता काही संघाची गरज नाही आहे आणि बी जे पीचं जे संघटन आहे ते इतकं मजबूत आहे, इतकं सुदृढ झालं आहे की आता संघाच्या मदतीशिवाय सुद्धा जे बी जे पी आहे आणि त्याचे कार्यकर्ते आहेत ते स्वबळावर कोणतीही निवडणूक लढवू शकतात आणि ती जिंकून सुद्धा दाखवू शकतात. त्यामुळं बी जे पी आणि संघ यांच्यात एक प्रकारे संघर्षाची भूमिका लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान निर्माण झाली होती, अशा बातम्या आपल्यासमोर आल्या होत्या. पण याच्यात किती तथ्य आहे याविषयीची पुष्टी कोणीही करू शकत नाही, कारण एकतर जे पी नड्डा यांनी वक्तव्य दिलं तर सगळेच स्वयंसेवक नाराज झाले किंवा सगळ्यांनीच अशा प्रकारची निश्चिती आपल्या मनात केली की जे पी नड्डांनी हे वक्तव्य केलंय तर बी जे पीचं आपण कामच करायचं नाही, अशा प्रकारचं कोणताही स्वयंसेवक विचार करत नसतो. आणि मी स्वतः संघाशी जुडलेला असल्यामुळे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो की जे पी नड्डा यांच्या वक्तव्याने कोणत्याही प्रकारचं परिणाम किंवा इम्पॅक्ट हे संघाच्या ग्राउंड लेवलवर काम करणाऱ्या स्वयंसेवकावर झालेला नव्हता. पण एक गोष्ट असते की बी जे पीचे जे सर्वसामान्य कार्यकर्ते असतात किंवा जे भावनिकपणाने एक स्वयंसेवक जे काम करत असतात ना, त्यांना जे पी नड्डा यांनी जे वक्तव्य केलेलं होतं ते पसंत आलेलं नव्हतं, ही गोष्ट मात्र खरी आहे. आणि मग त्यामुळे मागच्या काही महिन्यांपासून जे पी नड्डा यांच्याऐवजी जो नवीन राष्ट्रीय अध्यक्ष नियुक्त केला जाणार होता आणि त्याविषयीची जी एक लांब प्रोसेस टाकली जाते आणि वारंवार एक एक्सटेन्शन जे पी नड्डा यांना दिलं जातं आहे, त्यावर सुद्धा या भेटीमध्ये फुलस्टॉप लागेल असं सांगितलं जात होतं. आणि मग याच मुद्द्यांवर आणि याविषयीच्या अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर मोहन भागवत आणि Narendra Modi यांच्यामध्ये चर्चा होईल अशी अपेक्षा आमच्यासारख्या सामान्य जे बी जे पीचे समर्थक म्हणून पत्रकारिता करतात किंवा जे विश्लेषण करतात त्यांना होती. पण मित्रांनो, संजय राऊतांसारखी महान ज्ञानी किंवा ज्यांना सगळ्याच विषयांवर ज्ञान आहे अशा लोकांनी एक नवीनच अंदाजा लावलाय. संजय राऊतांनी एक वक्तव्य केलं, पत्रकारांशी संवाद साधताना ते म्हणाले की Narendra Modi हे संघाच्या मुख्यालयाला भेट द्यायला गेले कारण त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा त्यांना द्यायचा आहे. आपल्या पदाचा ते राजीनामा एक प्रकारे देऊन आलेले आहेत. आणि बी जे पीमध्ये त्यांनी जो एक नियम बनवला आहे की ज्याही नेत्यांचं वय वर्ष पंच्याहत्तर किंवा त्यापेक्षा जास्त असेल त्यांनी ॲक्टिव्ह राजकारणामधून एक संन्यास घ्यावा आणि जे युवा नेते आहेत, येणारी पिढी आहे त्यांना मार्गदर्शन करावं. आणि जे नियम अडवाणी किंवा मुरली मनोहर जोशी यांना लागू झाले आणि त्यांना बाहेर फेकण्यात आलं sanjay raut यांच्या मते, तर Narendra Modi यांना सुद्धा आता येणाऱ्या सतरा सप्टेंबरला वय वर्ष पंच्याहत्तर होणार आहेत. मग त्यांनी सुद्धा एक प्रकारे राजकारणातून बाहेर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळेच आपल्या पदाचा राजीनामा देण्यासाठी Narendra Modi हे संघाच्या मुख्यालयात गेले होते आणि त्याविषयीची चर्चा करण्यासाठी मोहन भागवत आणि Narendra Modi यांची भेट झाली होती. अशा प्रकारचं एक महान ज्ञानाचं वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. आता मला कळत नाही की संजय राऊतांना ही बातमी कळाली कशी, कारण एकतर Narendra Modi यांनीच संजयजींना कॉल केला असेल कि क्या कहते हो संजय जी, क्या मुझे अब इस्तीफा दे देना चाहिए, अगले आने वाले सत्रह सितंबर को मेरी जो उम्र है वो पचहत्तर से ज़्यादा होने वाली है, तो अब मुझे अपने पद से इस्तीफा दे देना चाहिए और किसी और को पंतप्रधान प्रधानमंत्री ये बनाना चाहिए, और क्या वो महाराष्ट्र से ही बनाया जाए. अशा प्रकारचं एक वक्तव्य किंवा सजेशन माझ्या मते नरेंद्र मोदींनीच संजय राऊतांकडून घेतलं असावं आणि त्याचीच पुष्टी पत्रकारांशी बोलताना संजय राऊतांनी केली आहे. आता मित्रांनो, हे वक्तव्य किती मूर्खपणाचं आहे आणि किती पाण्यात बुद्धी एक प्रकारे संजय राऊतांची आहे हे एका वक्तव्यावरून कळतंय. कारण राजकारणात कशा प्रकारे नेते ठरवले जातात किंवा एक प्रकारे एका पक्षाचे जे वरिष्ठ नेते असतात त्यांना आपल्या पदावरून कोणत्या परिस्थितीत बाजू के बाजूला केलं जातं अशा प्रकारचं कोणताही अंदाजा संजय राऊतांना आहे असं मला तरी वाटत नाही. कारण असतं तर अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊतांनी केलं नसतं. कारण आज Narendra Modi आणि त्यांची शक्ती आणि त्यांचं जे एक छवी बी जे पीमध्ये म्हणा, राष्ट्रीय पातळीवर म्हणा किंवा आंतरराष्ट्रीय राजकारणात जी Narendra Modi यांची छवी तयार झाली आहे, या छवीला पाहता नरेंद्र मोदींना दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा बी जे पी आपला पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून घोषित करण्यासाठी आज सुद्धा एका पायावर तयार आहे. तुम्ही कोणत्याही नेत्याला बी जे पीतल्या छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला जरी विचारलं ना, नरेंद्र मोदींपासून मी सुद्धा अनेक गोष्टींवर नाराज आहे, अनेक गोष्टींवर, सौगाते मोदी असेल किंवा असे इतर अनेक मुद्दे आहेत, मंदिरांना स्वतंत्र करण्याचा मुद्दा असेल, शैक्षणिक जी पॉलिसी आहे त्याविषयी नरेंद्र मोदींना अजून जलद गतीने काम करायला पाहिजे होतं, अशा अनेक मुद्द्यांवर माझे सुद्धा मतभेद आहेत. पण मला सुद्धा जर तुम्ही विचाराल की दोन हजार एकोणतीसला कोणत्या नेत्याला बी जे पीने पंतप्रधान पदासाठी उभं केलं पाहिजे, तर निर्विवादपणे माझं सुद्धा असंच मत आहे की पंतप्रधान पदासाठी Narendra Modi हेच एक व्यक्तिमत्व सध्या भारतासाठी गरजेचं आहे.
कारण आंतरराष्ट्रीय जी परिस्थिती आज निर्माण झाली आहे, अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प असतील, रशियाचे प्रेसिडेंट आपले पुतीन असतील, या स दोघांशी संवाद साधण्यात ज्या प्रकारे Narendra Modi यांनी एक यश मिळवलंय, आणि मी तर म्हणेन की Narendra Modi हे पूर्ण जगात एकमेव नेते असे आहेत आणि हे त्यांनी सिद्ध करून दाखवलंय की एकाच वेळी अमेरिका आणि रशिया या दोन्ही राष्ट्रांशी संवाद साधणं आणि आपली बॅलन्स पोझिशन, एक ठराव जो एक मंजूर केला होता Narendra Modi ंनी, त्या ठरावावर एक भक्कम उभं राहणं हे कोणत्याही नेत्याला आजच्या आंतरराष्ट्रीय राजकारणात मोदींशिवाय शक्य नाही. तुम्ही एकतर रशियाची बाजूने असू शकता किंवा अमेरिकेच्या बाजूने, दोन्ही पक्षातून तुम्ही न्यूट्रलपणे भूमिका निभावू शकत नाही आणि ते Narendra Modi ंनी करून दाखवलं. आणि अशा प्रकारची सुरळीत एक प्रकारचं राजकारण जेव्हा Narendra Modi करतायत, राष्ट्रीय राजकारणाची घडीसुद्धा Narendra Modi ंनी जी बसवली आहे आणि बी जे पीचं निर्विवाद शक्ती जेव्हा राष्ट्रीय पातळीवर असताना संघ Uddhav Thackeray ंप्रमाणे मूर्ख नाहीये की दोन हजार एकोणीसला आपण निवडून आलो असताना सुद्धा आपल्याच पक्षाचं वाटोळं करण्यासाठी शरद पवार आणि काँग्रेसमध्ये जाण्याचा ज्या प्रकारे Uddhav Thackeray निर्णय घेतला आणि आपल्याच पक्षाचा बंटाधार करून घेतला, अशा प्रकारचा मूर्खपणा संघ किंवा बी जे पीचे इतर नेते करणार नाहीत. जेव्हा त्यांना सरळपणे माहिती आहे की मोदींशिवाय आता आपल्याला पर्याय नाही आणि मोदींशिवाय एक छवी जी मोदींची निर्माण झाली आहे त्या छवीला पर्याय नसताना मोदींना बाजूला करून इतर कोणत्या तरी नवीन नेत्याला पंतप्रधान बनवण्यासारखा मूर्खपणा कोणताही नेता किंवा संघातला एक छोट्यातला छोटा स्वयंसेवक सुद्धा विचार करू शकत नाही. आणि त्यामुळे मी सुद्धा अनेक मतभेद असताना सुद्धा मी आजही म्हणतोय की Narendra Modi यांच्या नावाला दुसरा बी जे पीमध्ये पर्याय नाही. तुम्ही कितीही योगींचं नाव घ्या, कितीही इतर नेत्यांचं नाव घ्या, पण Narendra Modi ंशिवाय बी जे पीचं पत्ताही सध्या हलू शकत नाही. आज दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जरी मोदींनी बहुमत गमावलं असलं तरीसुद्धा जे गठबंधनचं सरकार, जे युतीचं सरकार मोदी केंद्रामध्ये चालवत आहेत, एक क्षणासाठी सुद्धा वाटत नाहीये की मोदींनी बहुमत गमावलंय. चंद्रबाबू नायडू असतील, नितीश कुमार असतील, या दोघांनी असं वाटतंय की Narendra Modi यांचं नेतृत्व अशा प्रकारे स्वीकारले की बी जे पीचं एक प्रकारे बहुमतच आहे. एकही गोष्टींवर ते वक्फ बोर्डचा एक बिल असेल किंवा इतर कोणतं बिल असेल, एकाही बिलवर निते नितीश कुमार किंवा चंद्रबाबू नायडू हे वेगळी भूमिका घेताना दिसत नाहीयेत, कारण त्यांना माहिती आहे की Narendra Modi यांची शक्ती आज बहुमत जरी गेलं असलं तरी त्यांची शक्ती, त्यांच्या एवढा महान शक्तिशाली नेता भारतात सध्या तरी नाही आणि त्यांना राजकारणात पर्याय नाही आहे. त्यामुळे sanjay raut जेव्हा असे वक्तव्य करतात की Narendra Modi हे संघाच्या कार्यालय मुख्यालयात हे राजीनामा देण्यासाठी गेले होते, तेव्हा त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते आणि Uddhav Thackeray ंवर दया येते की कशा लोकांना तुम्ही आपला एक पर्सनल राजकीय सल्लागार करून ठेवलाय. कारण असे मूर्ख व्यक्ती जर तुमचे सल्लागार असतील तर तुमच्या पक्ष तुमच्या पक्षाचं नुकसान होणं हे निश्चित आहे आणि जे काही थोडंफार उरलंय ते सुद्धा हे लोक संपवून राहतील. असं मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.